Byculla Bridge, मुंबईकरांना मिळणार तीन नवे उड्डाणपूल. भायखळा Reay Road R O B, Dadar Tilak या दिवशी होणार खुले. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेट्ससाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. दक्षिण मुंबईतील वाहतुकीच्या समस्येतून दिलासा देणारा भायखळा आरओबी रॉब ऑक्टोबरपर्यंत तयार होणार आहे. या पुलाला जोडण्याचे काम सुरू झाले असून त्यासाठी बेस्टच्या बसेस वळविण्यात येत आहेत. बेस्टकडून मिळालेल्या माहितीनुसार डाऊन दिशेकडील वाहनांची वाहतूक बंद करण्यात आली आहे. त्यामुळे बस मार्ग क्रमांक सी एक, चार, ए पाच, सहा, सात, आठ, नऊ, अकरा, पंधरा, ए एकोणीस, ए एकवीस, ए पंचवीस, सी एक्कावन्न, सदुसष्ट आणि एकोणसत्तरावा उड्डाणपुलाखालून वळवण्यात आले आहे. भायखळ्यात होणार केबल ब्रिज. नवीन रॉब बांधण्याचे काम Maharashtra Rail Infrastructure Development Corporation Maharail करत आहे. अधिकृत माहितीनुसार भायखळा रॉबला केबल ब्रिज बनवण्यात येणार आहे. एका अधिकाऱ्याने सांगितले की सर्व पुलांचे काम सुरू आहे, मात्र भायखळा आणि रे रोड पूल येत्या काही महिन्यांत पूर्ण होतील. या रॉबची क्षमताही वाढवण्यात येणार असून तो आता सहा लेनचा करण्यात येणार आहे. नवीन रॉब तयार झाल्यावर त्यावरील वाहतूक वळवून सध्याचे जुने पूल पाडले जाणार आहे. पंचेचाळीस टक्के काम झाले पूर्ण. नऊशे सोळा मीटर लांबीचे आणि नऊ पूर्णांक सात दशांश मीटर उंचीच्या भायखळा पुलाचे सुमारे पंचेचाळीस टक्के काम पूर्ण झाले आहे. भायखळा पूल ईस्टर्न एक्सप्रेस वेवर बांधला जात आहे, ज्याची अंतिम मुदत ऑक्टोबर दोन हजार चोवीस आहे. भायखळ्यापूर्वी रे रोड पुलाचे काम पूर्ण होईल, असे महारेलचे म्हणणे आहे. तर दादर पूल दोन टप्प्यात बांधला जाणार आहे. नव्या पुलाचे काम पहिल्या टप्प्यात पूर्ण होणार आहे. त्यामुळे सध्याच्या जुन्या पुलावरील वाहतुकीवर परिणाम होणार नाही. दुसऱ्या टप्प्यात केबल पुलाच्या दुसऱ्या टोकाचे काम केले जाणार आहे. सर्व पुलांपैकी घाटकोपर रॉबचे काम आव्हानात्मक आहे. हायस्पीड रेल्वे आणि मेट्रो वजा चार मार्गही येथून जात आहेत. गेल्या वर्षी मार्चमध्ये या पुलाचे काम सुरू झाले होते आणि आतापर्यंत सुमारे बारा टक्के काम पूर्ण झाले आहे. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेट्ससाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.